लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका घरी बसावं लागेल ग्रामीण भागातल्या प्रत्येक आमदाराचा हा विषय नाही नाहीये हा विषय सामाजिक आहे हा विषय अध्यक्ष ग्रामीण भागातल्या आमदारांना त्यांना रोज काय त्रास होतोय कुठे गेला तर आमच्या महिला आमच्या दारू दारो बद्दल विचारतात अध्यक्ष मध्ये आपण लाडक्या बहिणी म्हणतो लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे अध्यक्ष मध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे आपण बैठक घेतली आपण निर्देश दिले एक्साइज डिपार्टमेंटला फूड अँड ड्रग्सला होम डिपार्टमेंटला आपण अध्यक्षांनी अध्यक्षांनी निर्देश देऊन महोदय आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही हा चिंतेचा विषय विषय अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय चिंतेचा सदस्यांना सांगतो प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका घरी बसावं लागेल प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण लाडकी बहीण लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील ती योजना सुरूच राहील त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कम्पेअर करता येत नाही हे आपण लक्षात ठेवा दुसरा माननीय अध्यक्ष महोदय आपण जर काही निर्देश दिले असतील आणि त्याची अंमलबजावणी झाली नसेल तर तात्काळ ती करण्यात येईल थी। ठीक आहे